हॅलो, आजची रेसिपी थोडीशी स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण ही जी सर्व कारले आहेत ती मी स्वतः माझ्या बाल्कनीमध्ये उगवलेली आहेत, तर त्याची मजा काही वेगळीच असते. मी थोड्या दिवसापूर्वी बी रुजू घातलं होतं आणि त्याच्यानंतर रोपट्यामधून वेलीमध्ये रूपांतर झालं. प्रश्न पडलेला की याला फळं लागतील की नाही, पण थोडासा संयम ठेवला आणि एक ते दीड महिन्यातच ह्याला छोटी छोटी फळं आणि फुलं येऊ लागली. माझ्यासाठी एक ते दोन फळं ही खूप झाली असती, कारण ते मी मेहनतीने लावली होती आणि त्याची मजा काही वेगळीच असते. पण बघता बघता पूर्ण झाड बहरू लागलं आणि पूर्ण झाडाला कारली दिसू लागली. त्यानंतर त्याचा आनंद काही वेगळाच होता. वेळ आली ती थोड्या दिवसाने हार्वेस्टिंगची. हार्वेस्टिंग करताना जी मजा होती ती वेगळीच. त्यानंतर हार्वेस्टिंग करून आपलीच भाजी उगवलेली आपण जेवणामध्ये करतोय, तर ही मजा काही वेगळीच असते आणि ती मी स्वतः अनुभवली. ह्या कारल्यामध्ये कोणत्याही केमिकलचा किंवा फर्टिलायझरचा वापर न करता अगदी नॅचरल पद्धतीने आपली ही कारली उगवून तयार झाली होती आणि त्याची टेस्ट अगदी नॅचरल आणि गावाकडची असते तशी होती. खाण्यासाठी अगदी स्वादिष्ट. मी साधी आणि सोपी रेसिपी केलेली भरलेली कारली, तरीसुद्धा अतिशय सुंदर अशी टेस्टला लागत होती. माझा हा किचन गार्डनिंगचा अनुभव अतिशय सुंदर होता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.